आंदोलन करता ही चांगली गोष्ट आहे, कारण जन आंदोलन झालंच पाहिजे. परंतु तुम्ही पोलीस स्टेशनला पहिले रिपोर्ट द्या, बजाज पोलीस स्टेशनला, बाकी पूर्ण महाराष्ट्र भारतामध्ये यांच्यावर गुन्हे दाखल करा जे आरोपी आहेत, आणि रिपोर्ट त्याच्यानंतर पाठपुरावा करा. आणि त्यांनी जर रिपोर्ट देऊन कारवाई करत नसेल तर मग तुम्ही कायदा हातात घ्या. शक्यतो तिथं कायदा हातात घेऊ नका आणि काम बंद पाडण्याऐवजी ते बुजवण्यासाठी तुम्ही कोशिश करा. आणि हे जे सातबारा आता तुम्हाला दाखवलेले आहे, इथल्या तहसीलदार, ADO, collector, कमिशनरला जाब विचारा, हा काय प्रकार आहे म्हणून एका दिवसामध्ये फेरफार केले, एका दिवसामध्ये कुठली माहिती नाही, नोटीस इश्यू केलं नाही, फेरफारची तारीख नाही, माहितीची तारीख नाही, हा काय प्रकार आहे? आणि तुम्ही दीक्षाभूमीला बड दाखवलेले आहे, इमारत दाखवलेली आहे, झुडपी जंगल दाखवलेले आहे. आता जिथं ते खोदकाम चालू आहे त्याला तुम्ही सडक दाखवलेली आहे, रस्ते दाखवलेले आहे. आणि आता ह्या प्रॉपर्टी कार्ड जेव्हा मी घेतलं त्याच्यामध्ये शेती दाखवलेली आहे. हे सर्व व्हिडिओच्या माध्यमातून समाज बांधवापर्यंत पोहोचवा आणि एक मोठं जन आंदोलन झालं पाहिजे आणि इथले जे पदाधिकारी आहे यांच्यावर तात्काळ फौजदारी कारवाई झाली पाहिजे. मी पोलीस स्टेशनला तर रिपोर्ट दिलाच आहे, परंतु समाज बांधवांनी सुद्धा रिपोर्ट देऊन त्यांच्यावर तात्काळ ॲक्शन घेण्यात आली पाहिजे आणि ही समिती बरखास्त करण्यात आली पाहिजे. चांगली लोकं याच्यामध्ये समितीमध्ये घेतली पाहिजे, जेणेकरताना आमच्या त्या दीक्षाभूमीचा विकास झाला पाहिजे, सौंदर्यीकरण झालं पाहिजे. हे दोन्ही पत्र आणि पोलीस स्टेशनच्या तक्रारीच्या हे जे जेव्हा मी आता बघितलं प्रॉपर्टी कार्ड, त्यामुळे पुन्हा मी व्यथित झाल्यामुळे हे मी नागपूरला पत्रकार परिषद घेऊन हे सांगणारच होतो उद्याला, तरी पण हे आता मी कागद माझ्या डिजिटल सातबारे मी आता घेतल्यामुळे आणि पत्र घेतल्यामुळे पुन्हा व्यथित झाल्यामुळे मी या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण समाज बांधवापर्यंत पोहोचावे. आणि काही लोक जेव्हा बिनडोक लोक आहेत समाजामध्ये की बोगस ओनली व्ह्यू फॉर असं लिहिलेले सातबारे प्रसिद्ध करत आहेत, अहो ते फक्त पाहासाठी आहे, त्याच्यात खाली लिहिलेले आहे की हे सरकारी कामाला वापरता येत नाही. असं असताना काही त्या फुलझेले नावाच्या व्यक्तीने आणि इतर काही लोकांनी आपले मोबाईल नंबर टाकून आता झालं म्हणे आमच्या दीक्षाभूमी आमच्या नावानं आहे असे वाहपू करतायत ना, समाजाला मिसगाईड करतायत. याला समजते का काही कायदा? हे कधी पटवाडी होते की काय होते, रेव्हन्यूमध्ये होते, काय माहीत आहे यांना? म्हणून हा संपूर्ण माहिती हे सर्व मालमत्ता पत्रक सातबारे हे सर्व समाजाला पर्यंत पोहोचले पाहिजे, गेले पाहिजे. या मालमत्ताचा क्रमांक आहे 1265 आणि 1267, हे दोन मालमत्ता क्रमांक आहे, जे 22 एकर आहे, एक 13 एकर आणि एक 9 एकरचे, एकूण 22 एकरचा जो आपली आहे त्याचे हे मालमत्ता पत्रक आहे आणि हे सातबारे आहे सर्वे नंबर 221/1, 222/2. हे सर्व तुम्ही इंटरनेटवर उपलब्ध आहे, तुम्ही डिजिटल सातबारे म्हणून घेऊ शकता. मी सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः ते सातबारे घेऊन तुम्ही शहानिशा करून तुम्ही त्या मेमोरियल सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना जाब विचारू शकता, अधिकाऱ्यांना जाब विचारू शकता, शासनाला जाब विचारू शकता आणि उत्तर नाही दिलं तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करू शकता. आणि या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून जेवढे हे अधिकारी आता मी 12 आरोपी सांगितलेले आहे, पुन्हा याच्यामध्ये अनेक आरोपी आहेत, परंतु मी काही नाव त्यांचे आता अध्यक्ष वगैरे आहे याच्यामध्ये, परंतु ते वयोवृद्ध असल्यामुळे आणि एक आमचे धम्मगुरू असल्यामुळे मी जाणून बुजून त्यांचे नाव घेतलं नाही. तरी पण काही लोक मला म्हणत असं आहे की तुम्ही त्यांचे नाव का नाही आरोपीमध्ये घेतलं म्हणून. परंतु मी नसेल घेतलं तर तुम्ही समाज आहे ना, तुम्ही घ्या नाव, तुम्ही टाका, संघटनाने साथ टाकावे. म्हणजे विनोद खोब्रागडेच करावं असं आहे का? मी माझ्या परीनं काम करत आहे आणि मी हे दीक्षाभूमीने यापूर्वीसुद्धा अंबाझरीचं तुम्ही बघितलेलं आहे, त्या तलावाला बगीचा दाखवून ते अंबाझरीच्या बाजूचे असलेलं बाबासाहेबांचं स्मारक यांनी बुलडोजर लावून पाडलेलं आहे, त्या गरुड कंपनीला दिलेले आहे. तहसीलदार, ATO, collector, कमिशनरने अशाच प्रकारे म्हणजे एकीकडे आमच्या त्या स्मारक पाडलं तर आता दीक्षाभूमीच्या मागे लागलेले आहे. म्हणजे हा काय प्रकार आहे? आणि इथले आंबेडकरी समाज का झोपून आहे हे यांना माहिती करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड करून ते. म्हणून मी एक विनोद खोब्रागडे जागृत व सामाजिक कार्यकर्ता या नात्याने आणि एक तलाठी या नात्याने लोकसेवक म्हणून मी हे संपूर्ण डॉक्युमेंट पुराव्यासह समाजापुढे मांडत आहे. समाजाने आता याच्यावर ॲक्शन घेण्यात यावे आणि त्यांना कुठे काही अडचण येत असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 9850382426, हा एक नंबर आहे. दुसरा नंबर आहे 8329423261. या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मला एनी टाईम तुम्ही विचारू शकता दीक्षाभूमीबद्दल, कारण डॉक्युमेंट माझ्याकडे सर्व उपलब्ध असल्यामुळे एवढं बोलतो. आणि हा संपूर्ण व्हिडिओ पूर्ण आपल्या समाज बांधवापर्यंत व्हायरल करावे आणि हे ॲक्च्युली इतिहास काय आहे लोकांपर्यंत पोहोचावे, समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे. कारण ही आमची दीक्षाभूमी नसून दीक्षाभूमी ही प्रेरणाभूमी आहे, ऊर्जाभूमी आहे, क्रांतीभूमी आहे आणि इथूनच आम्ही आज घडलेलं आहे आणि आमचे मुलंबाळंसुद्धा घडणार आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व समाज बांधवापर्यंत पोहोचावे. Thank you. Jai Bhim, Jai Bharat, Jai.